प्रभाग क्रमांक सोळा येथून माजी नगरसेवक फिरदोस पटेल व अल्पसंख्याक नेते शौकत पठाण यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ मौलाली चौक, शानदार चौक, शास्त्रीनगर येथून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी फिरदोस पटेल व शौकत पठाण यांनी याबाबत अधिक माहिती माध्यमाशी बोलताना दिली.
आज अ, प्रभाग क्रमांक सोळा अ, येथून अ, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या या लोकसभेच्या अ, अ, निवडणुकीसाठी आज आम्ही या ठिकाणी पदयात्रा काढलेली आहे. अ, अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे आणि आपल्याला माहीत आहे की ताई या एक लाख मतांनी निवडून येणार आहे, हे तर सगळं जग जाहीर आहे आणि आपल्याला दे- अ, वाट दिसतं की लोकांचा रिस्पॉन्स हा अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. अ, अ, मी सर्व आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांना आणि आमच्या प्रभागातील सर्व लोकांना, नागरिकांना विनंती करते की येत्या सात तारखेला आपण अ, अ, मतदान, जास्तीत जास्त मतदान, अ, टक्केवारी वाढवावी असं मला वाटतं. जास्तीत जास्त मतदान करावे. अ, ताईंच्या अ, हाताचं बटन ते एक नंबरवर आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, एक नंबर म्हणजे एक नंबरच आहे, निवडून येणार आहे. नक्कीच आज अ, सर्व आपण बघतो की भाजपाने अ, खूप असे हाल केलेले आहेत नागरिकांचे, त्यामुळे नागरिक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आमच्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या त्यांची अ, हे उत्स्फूर्तपणा पाहूनच आपल्याला जीत नक्की अ, या ठिकाणी कळून येते. नक्कीच आमदार ताई या अ, एक लाख मतांनी निवडून येतील असं मी या ठिकाणी सांगते.
आपली रॅली आता सध्या कुठून कुठपर्यंत आहे?
आज आमची ही रॅली माझ्या प्रभागातून लष्कर एरिया असेल, शास्त्रीनगर असेल, अ, अ, शा-, शानदार चौक असेल, या ठिकाणी फलटण मस्जिद असेल, अ, तसेच, अ, ताईंचा बंगला असेल, म्हणजे हे पूर्ण, अ, जवळजवळ दोन तीन प्रभाग आम्ही कव्हर करणार आहोत आणि ही या रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असा मिळतो.
ताई या रॅलीमध्ये सहभाग होणार आहेत?
ताई या रॅलीमध्ये एक रनिंग व्हिजिट असेल त्यांची आणि नक्कीच ताई एक पाच मिनिटासाठी येऊन जातात.
सोलह के सोलह की तरफ से आज फिरदौस पटेल मैडम के इनके नेतृत्व में प्रभात रैली काटी जा रही है। इस रैली में हमारे आमदार और होने वाले खासदार प्रणीत आ रहे हैं और पूरे शान शौकत से हम एक साथ मिलकर हमारे प्रभाग में हम रैली काढ़े हैं। और सभी मैं जनता से, लोगों से आह्वान करता हूँ, किसी बात को मद्देनजर रखते हुए किसी कोई भी कुछ बोलने दो, उसको कीमत मत दो, उसको ध्यान मत दो। वो किस लायकी के है, क्या है, उनके बारे में बोलना भी गलत है। वो अपन कुछ बोलने से बड़े बनना चाहते हैं, इससे बेहतर है कि उनके बारे में कुछ बोलना ही नहीं चाहिए। बस जनता जान चुकी है और हमारे हिंदू भाई हमारे साथ है। हम कई सालों से हिंदू मुस्लिम मिलकर रहते हैं। हिंदू भाई उनके पास सरक रहे बोल के ऐसे गलत गलत बात करके हिंदू भाई को अलग करने देख रहे हैं, लेकिन हम सब एक साथ है। हिंदू मुस्लिम एक साथ मिलकर ताई को मतदान करने वाले और लाखों मत से ताई निवड़ के ऐसा मेरा यकीन है।